नमस्कार, news tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी आज अखेर काँग्रेस सोडली. तसंही अनेक दिवसांपासून अशोक चव्हाण भाजपमध्ये जातील अशा चर्चा होत्या. आपण याआधीही त्यावर एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये आणखी कोणते नेते भाजपमध्ये जाऊ शकतात अशी शक्यताही आपण व्यक्त केली होती. तुम्ही जर तो व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर त्याची लिंक आम्ही व्हिडिओच्या या शेवटी दिलेली आहे. चला तर मग आजच्या विषयाला आपण सुरुवात करूयात. फायनली आज अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला. आता पुढच्या दोन दिवसात ते कोणत्या पक्षात जाणार आहेत याबद्दल स्पष्ट देखील करणार आहेत. मात्र या पक्षांतरानं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप झाला आहे. आता नुसते एकटे अशोक चव्हाण गेले की त्यांच्यासोबत आणखी कोण जाणार, ते किती काँग्रेसच्या आमदारांना सोबत घेऊन जाणार हे आता हळूहळू आपल्याला कळायला लागेल. त्यानिमित्तानं अशोक चव्हाण गेले तर काँग्रेसवर काय परिणाम होऊ शकतो आणि चव्हाण यांची नेमकी ताकद किती आहे हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दरम्यान आजच मुंबईमध्ये भाजपच्या कार्यालयात पक्षांतराचा मोठा सोहळा पाहायला मिळाला. काँग्रेसचे दोन माजी नगरसेवक आज भाजपमध्ये गेले. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही सहभागी झाले होते आणि या कार्यक्रमात ते भाषण करताना म्हणाले सुद्धा की आगे आगे देखो होता है क्या, आणि भाजपमध्ये आणखी खूप लोक येतील असंही भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे हे सातत्यानं म्हणत आले. कदाचित हीच तर त्याची सुरुवात नसावी ना अशी शंका यायला वाव आहे. आता पाहूयात अशोक चव्हाण यांची नेमकी ताकद किती आहे. अशोक चव्हाण हे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे पुत्र, ते स्वतःही माजी मुख्यमंत्री, त्यांच्या पत्नी सुद्धा एक वेळ आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे साहजिकच मराठवाड्यामध्ये त्यांची मोठी ताकद आहे आणि मुख्यमंत्री असतानाच्या काळात त्यांनी काँग्रेसमध्ये स्वतःचा असा एक गट तयार केला होता. त्यामध्ये सध्याचे विद्यमान मंत्री abdul sattar हे देखील त्यांच्या जवळचे होते. मात्र त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. आणखी बरेचसे असे नेते आहेत जे वेगवेगळ्या पक्षात गेले. काँग्रेसचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर हे देखील अशोक चव्हाण यांच्या जवळचे, त्यामुळे त्यांचं कुटुंब आगामी काळात देखील चव्हाण यांच्यासोबत राहील असं मानलं जातं. पाथरीचे आमदार सुरेश varpudkar हे देखील चव्हाण यांच्या जवळचे. विधान परिषदेचे आमदार अमरनाथ राजूरकर हे देखील चव्हाण यांच्या गटाचे. जालना लोकसभा लढवणारे काँग्रेसचे नेते विलास आवताडे हे देखील चव्हाण यांच्या अतिशय जवळचे. जालना शहराचे आमदार kailash gorantyal हे देखील त्याच गटाचे. पुण्यातून ramesh bagve, मुंबईतून भाई जगताप, सचिन सावंत असे देखील नेते. सध्या ज्यांचं काँग्रेसच्या राज्यसभेसाठी नाव चर्चेत आहे ते chandrakant handore देखील चव्हाण यांच्या जवळचे मानले जातात. नांदेड दक्षिणेचे आमदार मोहन हंबर्डे, हिमायतनगरचे आमदार माधवराव पाटील, माजी मंत्री डी पी सावंत, यानंतर जितेश अंतापूरकर, त्याचबरोबर लातूरचे माजी पालकमंत्री आणि, आणि विलासराव देशमुख यांचे पुत्र amit deshmukh हे देखील त्यांच्या जवळचे मानले जातात.
यावरूनच आपल्याला चव्हाण यांच्या ताकदीचा अंदाज येऊ शकतो. ही सगळी आपण नावं अशी पाहिली जी सध्या तरी काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. मात्र जसं राष्ट्रवादीसोबत झालं किंवा शिवसेनेसोबत झालं तसा गट अशोक चव्हाण पाडू शकत नाही, कारण congress हा राष्ट्रीय पक्ष. त्यामुळे हे सगळे सहकारी congress सोडतील का किंवा अशोक चव्हाणांचा हात धरून जातील का हे मात्र प्रश्न आहे. आता आज जेव्हा अशोक चव्हाण यांनी पत्रकारांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी स्टेट काँग्रेसच्या अंतर्गत कामाबद्दल नाराजगी व्यक्त केली. मात्र कुणाचंही व्यक्तिशः नाव घेत त्यांनी टीका केली नाही. खरं म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसचा जर विचार केला तर अशोक चव्हाण यांच्या पाठोपाठ balasaheb thorat असतील, banti patil असतील, हे नेतेही पक्ष सोडतील अशी चर्चा होती. मात्र अशोक चव्हाण यांच्या प्रभावात येऊन हे नेते भाजपमध्ये जाणार नाहीत असंही म्हटलं जातं, कारण त्यांचा स्वतःचा असा एक साम्राज्य आहे. त्यांना जायचं असेल तर ते डायरेक्ट जातील. चव्हाण जरी पुढच्या दोन दिवसात आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार असले तरीही ते भाजपमध्ये जातील असं म्हटलं जातं आणि भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात येऊ शकतं असंही राजकीय तज्ज्ञ सांगतात. नुकताच काँग्रेसमधून गेलेले मिलिंद देवरा हे शिंदे गटाकडून खासदार असतील तर काँग्रेसमधूनच गेलेले बाबा सिद्दीकी हे देखील अजित पवार गटाकडून राज्यसभे सभेचे उमेदवार असतील असं म्हटलं जातं. तसंच अशोक चव्हाण हे देखील भाजपकडून राज्यसभेवर पाठवले जाऊ शकतात अशी शक्यता आता व्यक्त करण्यात येते आहे. आता जर भाजपला हे करायचं असेल तर चव्हाण समर्थक आमदारांना राजीनामा द्यायला थांबवण्यात येऊ शकतं आणि ऐन मतदानाच्या वेळी क्रॉस मतदान करून घेण्यात येऊन असं म्हटलंही जातं. त्यामुळे राज्यसभेची भाजपची चौथी जागा ही निवडून येईल आणि इतरांचं पक्षांतरही सहज होईल. त्या माध्यमातून चव्हाण यांचा भाजपचा प्रवेशही होईल आणि समर्थक आमदारही चव्हाण यांच्या मागे आहेत हे सिद्ध करण्यास भाजप यशस्वी होईल. हा आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कळवा आणि पाहत रहा news tapu.